ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
नाही रे,
नाही कुणाचे
हा हा,
नाही रे,
अरे बाबा,
नाही कुणाचे
वा वा, आवाज आहे. गेन वाढवा, गेन त्यांचा.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा,
वा वा वा, क्या बात है दादा.
कुणाचे सगळे सोयरे मेला
हरी बोल.
सर्वच राहिले तुटतील धागे दोरे मेला.
वा, क्या बात.
सर्वच
वा वा वा, ओमकार दादा.
नाही रे.
वा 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 वा, क्या बात है. महाराष्ट्रात कीर्तनाला साथ करत असताना इतका उंच आवाज सध्या तरी कुणी लावित नाही पाया दोघासारखा. जरा जोरात टाळी वाजवा इमानदारीने. जरा आपलं तुमचं मन म्हणतंय, मला माहिती आहे तुमचं मन म्हणतंय, अरे लय गोड गायले राव ओमकार दादानी. पाहिजे तशी अनुकूल साऊंड सिस्टम न मिळत नसताना सुद्धा, आवाज पाहिजे तितका गोड मिळत नसताना सुद्धा ताकद लावून मन म्हणतंय अरे लय गोड गायले, जरा दाद दे, वाजव टाळी. कोण म्हणते? मन म्हणतंय. पण तुम्ही लय निबर आहे.
<laughs> तुम्ही त्या मनाला असं गपचूप बसायला लावतात, दाबून ठेवतात. दादा आवाज आहे ना मस्त गोड ठेवा. हे दोन तासाचा प्रश्न असतो, पण जरा हे जर आवाज बसला ना तर पुन्हा आठ दिवस उकलत नाही. मोठं अवघड काम असते बघा. आणि लई गोड साऊंड सिस्टम आहे. गेल्या वर्षी मी कीर्तन केलं ना, हा मस्त माहोल होतोय. विठाला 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 विठाला. ज्या शरीराला आपण आपलं समजतो, शरीर आपलं आहे का? बोला नाही, पाच जणांचं आहे. देहे स्ति मांस रुधिरे अभिमतिं त्यजत्वं जाया सुतादिषु सदा ममतान विमुंच पश्यानिशं जगदिदं क्षणभंगनिष्ठं वैराग्य राग रसिको भवभक्तिनिष्ठ. ज्या शरीराला आपण आपलं समजतो ते शरीर आपलं नाही, ज्या घराला आपण आपलं समजतो ते घर बी आपलं नाही, शेवटी सोडून जावं लागते. ज्या नातेवाईकांना आपण आपले समजतो ते बी आपले नाही.
तुझा हा परिवार, तुझा हा परिवार,
वा वा वा, जय हो सद्गुरु महाराज. वा, क्या या जगात ज्याला आपण आपलं समजतो त्यातलं आपलं काहीच नाही. हे कळणं, हे कळणं म्हणजे सासू मरणं आहे, म्हणजे माया मरणं आहे. हा? म्हणून जनाबाई महाराज म्हणतात, मरू दे रे सासू खंडेराया. आता ती सासू मेली हे कधी सिद्ध होतंय? ज्या वेळेला डोळ्यासमोर वस्तू दिसत असताना सुद्धा ज्या वेळेला अंतकरणात भाव असा तयार होतो की नाही, ही वस्तू शाश्वत नाही, अशाश्वत आहे, ही टिकणारी नाही, ही नष्ट होणारी आहे. हे जेव्हा कळायला लागतं, आता मला सांगा, माझ्यासमोर माईक आहे, माईक हा खरा आहे का खोटा आहे? बोलत राहा ना, खरा आहे का खोटा आहे? खरा आहे. आपल्या दृष्टीने हा खरा आहे, पण संत त्याला माईक म्हणतात. येरती माईके. माईक या शब्दाचा अर्थ होतो खोटं. हा, तुम्ही म्हणाल खोटं म्हणावं तर आवाज खरा निघतोय. हा, मग याला खोटं कसं म्हणायचं? ऐका, दिसायला जरी आपल्याला खरं दिसत असलं ना, या जगाच्या माईक पुरतं नाही बोलत मी, जगाचं बोलतोय. जरी आपल्याला दिसायला खरं दिसत असलं सगळं जगातल्या वस्तू सगळंच, पण हे फक्त दिसण्यापुरतं खरं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, एक वारकरी एक जणाच्या घरी गेला आणि सकाळ भूक लागलेली होती, उपवास उपवासाचा दिवस होता. त्या घराच्या मालकाने त्याला साबुदाण्याची खिचडी खायला दिली आणि खिचडी खाता खाता जरा तिखट झाली होती. त्याचं लक्ष समोर शोकेसकडे गेलं आणि त्या शोकेसवर त्याला फळं दिसले. जुना उदाहरण आहे. त्या फळाकडे पाहिल्यानंतर तो वारकरी त्या घरमालकाला म्हणू लागला, का हो मालक, तुमच्या घरामध्ये आंबे, मोसंबी, केळी, फणस, चिक्कू चिक्कू असून तुम्ही चिक्कू देत नाही, एवढे तुम्ही चिक्कू देत राहू म्हणे. घराचा मालक म्हणला, हो नाही महाराज, तुम्हाला नाही द्यायचे तर कुणाला द्यायचे? हे जे फळं आहेत ना, हे नुसते दिसायला खरे आहेत, असायला नाही. आमच्या पोरांनी काय केलं म्हणे, शेतात गेला, चिखल आणलं, चिखल आणि शेण एकत्रित केलं आणि फळं तयार केले चिखलाचे, त्याला रंग दिला आणि एक एक शोकेसवर ठेवले. आता कळालं त्याला हे कशाचे आहेत? शेणाचे आणि चिखलाचे आहेत. आता वारकरी मागन का? हे उदाहरण तुम्हाला नसेल कळालं. आणखी एक उदाहरण ज्ञानोबाराय देतात. एक म्हातारा पिक्चरच्या टॉकीजमध्ये पुष्पा बघायला गे-, गेला. टू, पुष्पा टू नवीन आलाय ना? नाही, पुष्पा नव्हता, चांगला होता. चांगला पिक्चर असला तर बघितला पाहिजे. काही माणसं म्हणतील म्हातारे कुठे पिक्चरला जात असतील का? गेलं पाहिजे. हा, चांगला असेल तर गेलं पाहिजे. हा, म्हातारा पिक्चरला गेला सज्जन हो, पिक्चर वाईट नव्हता, पिक्चर चांगला होता, रामायण होतं. बाल्कनीत बघू बसून पिक्चर म्हातारा पाहत होता टॉकीजवर, थिएटरवर पिक्चर चालू आहे सज्जन हो. पाहता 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 रामायण असं पुढं गेलं. राजा दशरथाला मुलबाळ नव्हता, चार पोरं झाले, विश्वामित्र आले, अं, मिथिलेला घेऊन गेले, चारी पोराचे लग्न झाले. परत रामजी आले, तिथं आता रामाचा राज्याभिषेक होणार. रामाला वनाला जावं लागला ना. आता वनाला गेल्यानंतर सज्जन हो, तिकडेच वनामध्ये जानकी मातेचं पंचवटीमध्ये अपहरण झालं आणि त्या जानकीचा शोध घेत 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 भगवान रामजी कुठं पोहोचले?
चित्रकूटापर्यंत गेले. चित्रकूटाहून पुन्हा पुढे यात्रा पुढे निघाली. ऋषमुख पर्वतावर तिथे हनुमंतरायाची भेट झाली आणि पुढचा कार्यभार हनुमंतरायाने सांभाळला. हनुमंतरायाने समुद्रावरून उड्डाण मारली, लंकेत प्रवेश केला. लंकेत जानकी मातेची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर रावणाला उपदेश केल्यानंतर रावणानं ठरवलं, हनुमंतरायाच्या शेपटीला चिंध्या बांधल्या, रॉकेल टाकलं आणि आग लावली. आग लावल्याबरोबर सज्जना हनुमंतरायाची शेपटी पेटली. या घराहून त्या घरावर, त्या घराहून त्या घरावर पाहता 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 रावणाची सोन्याची लंका पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे धाड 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 कोसळायला लागली. हे सगळं कुठे चालू आहे बाबा? कीर्तनात नाही, पिक्चर मध्ये चालू आहे. म्हातारा पिक्चर पाहत होता आणि पिक्चर पाहता पाहता रावणाची लंका धडा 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 जळत होती. आणि म्हातारा होतो व्यसनी अशोक भाऊ, त्याला होता सिगारेट ओढायचा नाद. त्याने सिगारेट काढली, तिथंच गेले होते, लई नाद त्यांचे जागे होते त्या थिएटरमध्ये. सर तसलाच वास, मी लहानपणी जायचो. ती म्हणताला आता जाता का आता नाही. हा ती त्यांनी काढली ती सिगारेट खिशातून तोंडात धरली, पण काडीपेटी घरी राहिली होती. म्हातारं आधुनिक युगातलं होतं, डोकेबाज होतं. म्हाताऱ्यानं विचार केला, जरी काडी पेटली नसली तर हरकत नाही. म्हाताऱ्याने सिगारेट हातात घेतली. म्हातारा म्हणला, नाहीतरी समोर रावणाची लंका जळतीच ना, आपली बिडी पेटून घेऊ. मला सांगा, म्हाताऱ्याची बिडी तिथं त्या जळत्या लंकेला पेटन का? उत्तर देत चला. पेटल का? पेटणार नाही. तिथं जाळ नाही का? हा, जाळ नाही तिथं आहे ना? हा? जाळ तिथे आहे, अग्नी तिथे आहे. मग जर तिथं अग्नी तर म्हाताऱ्याची बिडी पेटायला पाहिजे. अहो बिटी बिडीचं त्या सिगारेटचं नंतर राहिलं. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्या पडद्यावर तो पिक्चर चालू होता तो पडदाच पहिला पेटला असता. हा, पिक्चर कसा दिसेल? पडदाच पेटला असता. हा, तो जाळ कसा आहे बोला ना? दिसण्यापुरता खरा आहे, असायला खरा नाही. हा, तसं हे जग सगळं दिसण्यापुरतं खरंय, त्याचं नाव माया आहे. म्हणून जनाबाई महाराज म्हणतात, देवा ही जी दिसणारी माया आहे ना, ही संपून जाऊ दे.
मायारूपी सासू मरू दे, मरू दे रे सासू खंडेराया.
आणि सासू जर मेली देवा तर